मित्रांनो, आज वर्धमान महावीर यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि जैन धर्म हा कसा होता याविषयी मी आपणास माहिती देत आहे. तर जैन धर्म हा खूप प्राचीन असा धर्म आहे आणि या जैन धर्मामध्ये जवळपास म्हणजे चोवीस तीर्थंकार होऊन गेलेले आहेत. प-, पहिले तीर्थंकार जे आहेत, तीर्थंकार म्हणजे त्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारे, तो धर्म लोक-, लोकांना समजावून सांगणारे. पहिले तीर्थंकार जे आहेत तर ते होते ऋषभदेव आणि त्यानंतर चोवीसावे तीर्थंकार हे वर्धमान महावीर होते. तर या तीर्थंकरांनाच जीन म्हणतात. जीन म्हणजे इंद्रिय जिंकणारा. जीन या संज्ञेवरून या धर्माला जैन धर्म हे नाव रूढ झाले. या चोवीस तीर्थंकरापैकी ऋषभदेव हा संस्थापक मानले जात जातो. वेदामध्ये ऋषभदेव, अजित ह्या तीर्थंकरांची नावे आढळतात. त्यामुळे जैन धर्म वैदिक धर्मा इतका प्राचीन असल्याचे मानण्यात येते. मात्र जैन धर्माने वेदप्रामाण्य मानलेले नाही. तसेच वेदांनी प्र-, प्रतिपादिलेली यज्ञ पद्धतीलाही त्यांनी मान्यता दिलेली नाही. आजच्या जैन धर्मावर वर्धमान महावीर या चोवीसाव्या तीर्थंकरांचा मोठा प्रभाव दिसून येतो. तर त्यामध्ये जे सप्त मूलतत्वे, ही जी सात तत्वे आहेत तर ती बघा, सात तत्वे. जैन धर्माच्या तत्वज्ञानाची उभारणी पुढील सात मूलतत्वावर आधारलेली आहे. त्यातील पहिलं तत्व आहे जीव. अविनाशी चेतनशील चेतन शक्तीला किंवा आत-, आत्मतत्वाला जीव असे म्हणतात. विश्वात त्याची संख्या अनंत आहे. जीव आपले शरीररूपी मंदिर स्वतः प्रकाशित करतो. तो अमूर्त असून शरीरानुसार आकार धारण करतो. म्हणजेच मुंगीच्या शरीरात तो मुंगी एवढा असतो, हत्तीच्या शरीरात तो हत्ती एवढा आकार असतो. दुसरा अजीव. जीवाच्या विरुद्ध लक्षणे असलेला द्रव्य घटक अजीव म्हणून ओळखला जातो. तो जड जडतत्वयुक्त आणि अचेतन असतो. त्याचे धर्म, अधर्म, काल, आकाश आणि पुद्गल, पुद्गल म्हणजेच अणू असे प्रकार पडतात. तिसरा आश्रव. ज्या पदार्थाच्या योगाने जीवाकडे कर्माचा प्रवाह येतो त्याला आश्रव म्हणतात. त्यातून पाप आणि पुण्य उत्पन्न होते. उत्तम फळ मिळवून देणारे कर्म म्हणजे पुण्य होय, त्याच्या विरुद्ध पाप असते.
चौथा बंध. आत्मा आणि कर्म यांचे प्रवेश एकमेकांमध्ये सामावले गेल्यामुळे बंध निर्माण होतात. प्रकृतिबंध, स्थितिबंध, अनुभवलम अनुभवबंध आणि प्रदेशबंध असे प्रकार पडतात. पाचवा संवर. आत्म्याच्या ठिकाणी नवीन कर्म होऊन होऊ न देणे म्हणजेच आश्रवाला विरोध विरोध म्हणजेच संवर होय. पाच अणुव्रताच्या अनुपालनामुळे संवर उत्पन्न होते. श्रावकाला म्हणजे सामान्य जैन धर्मीयाला, जे काही जैन धर्माचे अनुयायी आहेत त्यांच्यासाठी आश्रव पूर्णपणे बंद करणे शक्य नाही, म्हणून त्यांनी दानधर्म, परोपकार करून संवर प्राप्तीचा प्रयत्न करावा. निर्जरा हे सहावं तत्व आहे. कर्माची फळे भोगून संपणे म्हणजेच निर्जरा होय. आत्म्याला सुख दुःखरूपी फळे देऊन कर्म आपोआप नाहीसे होत जाते. मोक्ष सातवा जे आहे तर तो आहे मोक्ष. आत्म्याचे चेतन तत्व जडाच्या संपर्कातून पूर्णपणे मुक्त होणे म्हणजे मोक्ष. संपूर्ण कर्माचा क्षय आणि देह इंद्रियांचा अत्याधिक वियोग म्हणजेच मोक्ष होय. सर्वसाधारणपणे जैन धर्मीयांनी जैन धर्मीयांनी पाच अणुवृत्ते, तीन गुणवृत्ते आणि चार शिक्षावृत्ते यांचे पालन केले पाहिजे अशी या धर्माची शिकवण आहे. या विविध वृत्तांचा तपशील आपण आता एक एक बघूया. पाच अणुवृत्ते. पाच अणुवृत्तामध्ये बघा काय काय येतं. अहिंसानुवृत्त. अहिंसानुवृत्तामध्ये काय म्हणता येईल आपल्याला, तर माणसाने आपल्या स्वार्थासाठी कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये. आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी माणसानं कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये. जीवाची हिंसा किंवा अहित कमीत कमी होईल याची काळजी घ्यावी. म्हणजेच कोणत्याही जीवाची हिंसा करू नये. सत्यानुवृत्त. प्रत्येकाने सत्यवचन बोलावे. असत्याचा त्याग करावा, म्हणजे कधीही खोटं बोलू नये. माणसाने नेहमी खरं बोलावे. तिसरं आहे अर्चयानुवृत्त. परक्याचे धन ग्रहण करू नये, चोरी करू नये. दुसऱ्याचे धन आपल्या आपल्या ताब्यात घेऊ नये किंवा चोरी करू नये. ब्रह्मचर्यानुवृत्त. परस्त्रीग्रह परस्त्रीगमन करू नये. स्वपती व पती पत्नी यांच्याशी निष्ठा ठेवावी. परिग्रह परिमाणवृत्त हे पाचवं व्रत आहे. गरजेपेक्षा जास्त धान्याचा किंवा धनाचा संग्रह करू नये. निष्प्रह्यता बाळगावी.
आणि त्यानंतरचे जे आहेत तर तीन गुणवृत्ते. तीन गुणवृत्ते बघा कोणकोणते आहेत. व्यापार व्यवसाय सचोटीने करावा, फसवणूक करू नये. म्हणजे आपला व्या व्यापार उद्योग जे आहे तर तो आपण कसा केला पाहिजे, इमाने इतबारे केला पाहिजे, कोणाचीही फसवणूक त्यात करू नये. दुसऱ्याचे अहित चिंतू नये, दुसऱ्याचे नुकसान व्हावे आणि माझ्या एकट्याचाच फायदा व्हावा या पद्धतीने सुद्धा वागू नये. अशुभ विचारापासून दूर राहावे. चांगले चांगले विचारच फक्त माणसांनी मनामध्ये ठेवावेत, अशुभ विचार किंवा दुसऱ्याविषयी दुराचाराची भावना ठेवू नये. त्यानंतरचं आहे बघा चार शिक्षावृत्ती. आता चार शिक्षावृत्ती कोणकोणती आहेत तर परमात्म्याचे चिंतन करावे एक, दुसरा वर्षातून काही दिवस उपास करावा, तीन वर्षातून किमान चोवीस तास अन्न पाणी वर्ज्य करावे. वर्षभरातून एकदा तरी चोवीस तास माणसानं उपवास केला पाहिजे. आणि नंबर चार, दुसऱ्या दिवशी एकदाच जेवावे. उपवास केल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किती वेळा जेवलं पाहिजे? फक्त एकच वेळ जेवलं पाहिजे. पाच अनुवृत्ते, तीन गुणवृत्ते, चार शिक्षावृत्ते या विविध व्रतांचा अकरा पायऱ्यामध्ये मांडणी केली जाते. जैन धर्माची शिकवण व्यवहारात आणण्याच्या दृष्टीने पुढील अकरा प्रतिमा सांगितल्या जातात. त्यांच्यामुळे माणसामध्ये शिस्त, संयम, त्याग, करुणाभाव या प्रवृत्ती विकसित होतात अशी भूमिका आहे. आता बघा हे चार अकरा जे आहेत तर ते अकरा या पद्धतीने आहेत. नंबर एक, दर्शन. अंधश्रद्धा टाळून योग्य श्रद्धा ठेवावी. तीर्थंकराच्या उपदेशाशिवाय भक्तिबा भक्तिभाव बाळगावा. तीर्थंकरांनी जे काही शिकवण दिली आहे त्यांच्या शिकवणीप्रमाणे माणसानं वागलं पाहिजे. आता दोन नंबर वृत्ते. कोणकोणती वृत्ते आहेत तर पाच सांगितले त्यांनी. पाच अनुवृत्ते, तीन गुणवृत्ते, चार शिक्षावृत्ते यांचे पालन सुरू करावे. सामायिक. दिवसातून तीन वेळा प्रार्थना आणि आत्मचिंतन करावे. प्रत्येक जैन धर्माचे जे अनुयायी आहेत त्यांनी तीन वेळा प्रार्थना केली पाहिजे, त्याचबरोबर आत्मचिंतनसुद्धा केलं पाहिजे. प्रबोधावास खानपान विरहित उपवास करावे. म्हणजे आपण ज्यावेळेस उपवास धरला त्यावेळेस जेवण करू नये, म्हणजे त्या काळात आत्मचिंतन व धर्मग्रंथ पठण करावे. तर उपवासाच्या दिवशी काय केलं पाहिजे? वेगवेगळे धर्मग्रंथ वाचले पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. संचित त्याग. अहिंसावृत्त पालनासाठी ताजा भाजीपाला खाऊ नये. अहिंसावृत्त जे आहे तर त्याचं पालन करण्यासाठी ताजा भाजीपाला खाऊ नये, ते थोडासा सुकला म्हणजे त्याच्यामध्ये जीव राहत नाही, अशा भाजीपाल्याचं सेवन करावं. सहा, रात्री भोज त्याग. म्हणजेच रात्रीच्या रात्रीच्या वेळेला सूर्यास्तानंतर भोजन करू नये, म्हणजे जेवण करू नये. नंबर सात, ब्रह्मचर्या. वरील सहा अवस्थातून येणाऱ्यांनी वैवाहिक सुखाचा त्याग करावा.
नंबर आठ, आरंभत्याग. सर्व प्रकारच्या घरगुती आणि व्यावसायिक जबाबदाऱ्यातून मुक्तता मिळवावी. नंबर नऊ, परिग्रह परिग्रह त्याग. इतर त्यागानंतर संपत्तीचाही त्याग करावा. इतर सर्व एक एक त्याग करत आल्याच्यानंतर आपण आपल्याजवळ जी आवश्यक जेवढी संपत्ती लागती तेवढीच ठेवावी, बाकीच्या संपत्तीचा त्याग करावा म्हणजे दानधर्म करावं. अनुमती त्याग. श्रावकांना कोणताही सल्ला देऊ नये. दुसऱ्यांना जे काही ऐकणारे आहेत तर त्यांना कुठल्याही प्रकारचा सल्ला देऊ नये. उद्दिष्ट त्याग. श्रावकांसाठी शिजवलेल्या अन्नाचाही त्याग करावा आणि जे काही दुसऱ्यासाठी केलेलं भोजन आहे तर त्या भोजनामध्ये आपण इच्छा ठेवू नये. रत्नश्रेयी मार्ग. आता याच्यानंतर रत्नश्रेयी मार्ग सांगितलेला आहे. सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र यांचे आचरण म्हणजेच रत्नश्रेयी मार्ग होय. या मार्गाने जाऊन पुढे मोक्षप्राप्ती होते. आपल्याला जर मोक्षप्राप्ती मिळवायची असेल तर आपल्याला सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र यांचे आचरण करावे लागेल. जीवन म्हणजे पूर्णत्वाच्या प्राप्तीसाठी चाललेली धडपड असून ती पूर्तता प्राप्त झाल्यावर जीव विश्व ईश्वर स्वरूप होतो अशी जैनांची श्रद्धा आहे. ही ही पूर्तता प्राप्त करून घेण्यासाठी धर्माचरणाचा मार्ग अनुसरावा अशी जैनांची शिकवण आहे. तर ह्या सर्व काही आपल्याला व्यवस्थित जीवन जगण्यासाठी या मार्गाचं अनुसरण केलं पाहिजे. धर्ममार्गावरील उपासकांनी मुनी आणि श्रावक असे दोन वर्ग मांडण्यात आले. तर मग जैन धर्मामध्ये दोन वर्ग मांडण्यात आले, एक श्रावक आणि दुसरा मुनी. धर्मातील व्रतांचे काटेकोर पालन करणारे मुनी, धर्माचे जे काटेकोरपणे पालन करतात तर ते मुनी असतात आणि दैनंदिन जीवनात त्याबाबत जरूर ते लवचिकता स्वीकारून धर्माचरण करणारे सामान्य म्हणजेच श्रावक होय. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, ऐहिक वस्तूंचा संग्रहापासून निवृत्ती ह्या पाच मूल मूलभूत व्रतांचे पालन करणे म्हणजेच धर्माचरण होय. धर्माचरण करण्यासाठी या पाच तत्वांचं पालन करावं लागतं. आणि मुनीच्या दृष्टीने तर ती महाव्रते होत. व्रतपालनाचे शारीरिक मानसिक उन्नती होऊन व्यक्तीचे उन्नयन होते व मोक्षप्राप्ती मोक्षप्रा मोक्षप्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. आपण या धर्माचरण जर व्यवस्थितरित्या केलं तर मोक्षही मिळतो आणि आपल्या जीवनाचं सार्थकसुद्धा होतं. आता त्यानंतर काय झालं, जैन धर्मामध्ये काही पंथ पडले. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून जैन धर्मात दिगंबर आणि श्वेतांबर असे दोन पंथ निर्माण झाले. वर्धमान महावीराच्या मूळ आचरणामध्ये आचरणाचे समर्थन करणाऱ्या मुनीने वस्त्रत्याग करून स्वतःला नग्नतेचा पुरस्कार केला.
जे काही मूळ तत्त्वज्ञान होतं वर्धमान महावीरांनी सांगितलेलं, त्यात त्यांचं आचरण करणारे त्यांनी काय केला, वस्त्रांचा त्याग केला आणि स्वतः त्यांना काय म्हटलं जात असतं, दिगंबर. दिशा हेच अंबर यावरून दिगंबर असे या पंथाचे नामकरण झाले. त्यांनी हे काही जे काही आपण या आकाशाखाली बसतो ह्या आकाशालाच त्यांनी काय समजलं, हे वस्त्र समजलं आणि त्याचं नामकरण झालं दिगंबर. या उलट ज्या मुनींनी वस्त्र धारण धारण करून समर्थन केले व शुभ्र वस्त्र स्वीकारली त्यांना श्वेतांबर. यातले जे काही मुनी होते त्यांनी पांढरे वस्त्र परिधान करायला सुरुवात केली तर त्यांना म्हटलं जातं श्वेतांबर. दिगंबर पंथीय आचार मार्गाने काटेकोर पालन करण्याचा करण्यावर भर देतात, तर श्वेतांबर पंथीयांनी आचरण मार्गातील थोडीफार शिथिलता आणलेली. दिगंबर पंथ आणि श्वेतांबर पंथ जे आहे, तर हा दिगंबर पंथ हा वर्धमान महावीरांनी जी काही मूळ शिकवण सांगितली तर त्या शिकवणीप्रमाणे म्हणजेच कट्टर वागणारा आणि श्वेतांबर पंथ हा धर्माच्या काळानुसार जो काही बदल झालेला आहे तो स्वीकारणारा आहे. अशा एकंदरीतरित्या वर्धमान महावीराचं जे तत्त्वज्ञान आहे या तत्त्वज्ञानाप्रमाणे जर प्रत्येक माणसानं आचरण करण्याचा जर प्रयत्न केला तर तो निश्चितचपणे ह्या जगाचाही विकास होण्यासाठी म्हणजे मागे पुढे राहणार नाही. कारण जैन धर्मानेच अहिंसा परमो धर्म हे तत्त्व स्वीकारलेले आहे. तरी आपण सर्वांनी.